श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे यंदा दोन हजार चोवीसमध्ये श्रावणी सोमवार आणि गोकुळाष्टमी एकाच दिवशी आलेले आहेत. अत्यंत दुर्मिळ असा योगायोग जुळून आलेला आहे आणि या योगावरती एके ठिकाणी आपल्याला फक्त एक मोरपीस जे आहे तर ते ठेवायचे आहे, ज्यामुळे आपल्याला सोन्याचे दिवस येतील, आपल्या घरातील दारिद्र्य संपेल, गरिबी संपेल. तर हीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जेव्हा जेव्हा अधर्म वाढला तर तेव्हा तेव्हा परमेश्वराने अवतार घेऊन अधर्माचा नाश करून धर्माची स्थापना केली आणि असाच अधर्मी कंसाचा नाश करण्यासाठी एक जन्म झाला, ते म्हणजे श्रीकृष्ण. श्रीकृष्णांचा जन्मदिवस हा कृष्ण जन्माष्टमी म्हणून साजरा केला जातो. विष्णूंनी श्रीकृष्णांच्या अवतारात या दिवशी जन्म घेतला. या दिवशी श्रीकृष्णांची विशेष अशी पूजा केली जाते. श्रीकृष्णांना पाळण्यात ठेवून झोके दिले जातात. तसेच ही जी पूजा आहे तर ती मध्यरात्री केली जाते. यंदा वैदिक पंचांगानुसार गोकुळाष्टमीची जी तिथी आहे तर ती रविवारी पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला मध्यरात्री तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि सव्वीस ऑगस्टला मध्यरात्री दोन वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तसेच श्रीकृष्णांचा जन्म हा रोहिणी नक्षत्रामध्ये झाला होता. रोहिणी नक्षत्र जे आहे तर ते प्रारंभ होणार आहे सव्वीस ऑगस्टला सायंकाळी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी आणि समाप्ती होणार आहे सत्तावीस ऑगस्टला सायंकाळी तीन वाजून अडतीस मिनिटांनी. त्यामुळे आपल्याला ही जी पूजा असणार आहे तर ती सव्वीस ऑगस्टलाच करायची आहे. जे कोणी उपवास करतात तर त्यांच्यासाठी पारण वेळ असणार आहे सत्तावीस ऑगस्टला पहाटे पाच वाजून छप्पन्न मिनिटांनंतर, म्हणजे सत्तावीस ऑगस्टला गोपाळकाल्याचा जो दिवस आहे तर या दिवशी हा जो उपवास असतो तर तो सोडला जातो. तसेच या दिवशी काही दुर्मिळ योगसुद्धा जुळून येत आहेत. या दिवशी जयंती योग आणि सर्वार्थ सिद्धी योगसुद्धा आहे. तसेच श्रावणी सोमवार जो आहे तर तो सुद्धा या दिवशी आलेला आहे. सर्वार्थ सिद्धी योग आहे तर तो सव्वीस ऑगस्टला दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि सत्तावीस ऑगस्टला पाच वाजून सत्तावन्न मिनिटांनी समाप्ती होईल. तर हा जो असणार आहे तर तो सर्वार्थ सिद्धी योग असणार आहे. तर अशा या दुर्मिळ सुवर्ण योगावरती आपल्याला एक उपाय सुद्धा करायचा आहे, म्हणजे गोकुळाष्टमीच्या दिवशी एक मोरपीस जे आहे तर ते आपल्याला एके ठिकाणी ठेवायचं आहे. मोरपीस जे आहे बघा दिसायला अगदी साधं आहे तरीसुद्धा मोरपीस जे आहे तर ते आपले भाग्य बदलू शकते. घरामध्ये जर आपण मोरपीस ठेवले तर आपल्या घराच्या उत्पन्नामध्ये वाढ होते, घरामध्ये अचानक कोणतीही पीडा येत नाही. तसेच कालसर्प दोष दूर करण्याची अपार शक्ती जी आहे तर ती सुद्धा मोरपिसामध्ये असते. घरातील वास्तुदोष सुद्धा मोरपिसामुळे दूर होतात. तुम्ही पूजेच्या ठिकाणी धार्मिक पुस्तकांमध्ये किंवा मुलांच्या पुस्तकामध्ये जर मोरपीस ठेवले तरी सुद्धा चालेल, यामुळे सुद्धा घरामध्ये सुखसमृद्धी येत असते. तर असेच मोरपिसाचे आणि बासरीचे उपाय आपण पाहूया.
तर बघा, मोरपंख जे आहे तर ते श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. तसेच ते माता सरस्वती देवी, लक्ष्मी, कार्तिकेय आणि इंद्रदेव तर यांना सुद्धा प्रिय आहे. वास्तुदोष दूर होण्यासाठी आपल्या घरातील नकारात्मकता कमी व्हावी, मुलांचा हट्टीपणा कमी व्हावा, त्यांची एकाग्रता वाढावी, तर यासाठी मोरपंख जे आहे तर ते अतिशय उपयोगी आहे. वास्तुदोष असेल तर काय करायचं आहे, आठ मोरपंख जे आहेत तर ते एकत्र पांढऱ्या धाग्याने बांधायचे आहेत आणि ओम सोमाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि ही मोरपंख जी आहेत तर ती तुम्ही तुमच्या घरामध्ये आग्नेय कोपरा जो आहे तर त्या ठिकाणी ठेवू शकता. तसेच तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या वरच्या बाजूला तुम्ही जर एक मोरपीस लावलं आतील बाजूने तर घरामध्ये कोणतीही नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. मुलांचा हट्टीपणा कमी व्हावा यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर मोरपिसाचा वारा तुम्ही मुलाच्या डोक्यावरती घालू शकता. मोरपीस जे आहे तर ते मुलाच्या डोक्याला स्पर्श करू शकता किंवा थोडा वेळ डोक्यावरती ठेवू शकता. तसेच मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, चांगले मार्क्स मिळावेत यासाठी मुलांच्या पुस्तकामध्ये मोरपंख जे आहे तर ते तुम्ही जन्माष्टमीच्या दिवशी नक्की ठेवा. तसेच आपल्या घरातील वादविवाद कमी व्हावेत, कलह जे असतील तर ते कमी व्हावे, तर यासाठी काय करायचं आहे, आपल्याला बासरीचा उपाय करायचा आहे. एक बासरी जी आहे तर ती आपल्याला जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णासमोर ठेवून तिची आपल्याला पूजा करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ही बासरी घराच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे. जन्माष्टमीच्या दिवशी पूजेमध्ये एक, तीन किंवा पाच मोरपीस श्रीकृष्णासमोर ठेवून त्या मोरपिसांची पूजा करून नंतर आपल्या पश्चिम भिंतीला आपल्या घरातील फॅमिलीचा आनंदी फोटो, हसरा फोटो लावायचा आहे आणि या फोटो मागे हे मोरपीस जे आहे तर ते चिकटवायचं आहे. यामुळे नातेसंबंध जे आहेत तर ते सुधारतात. तसेच तुम्ही काय करू शकता, या फोटोच्या वरच्या बाजूला बासरी जी आहे तर तिचं टोक जे आहे तर ते उत्तरेकडे झुकेल अशा पद्धतीने बासरी ठेवू शकता. यामुळे सुद्धा घरामध्ये जी काही नाती आहेत तर ती सुधारतात, नात्यांमध्ये प्रेम जिव्हाळा निर्माण होतो.